सकाळ माध्यम समूहाच्या वतीने सुरुवातीला सम्राट फडणीसांनी, संपादक, सकाळ माध्यम समूहाच्या संपादकांनी आपल्याला हे स्पष्टच केलं की हा पहिला कार्यक्रम नाही. या वर्षभरामध्ये त्यांनी असं ठरवलं की समाजाच्या विविध क्षेत्रामध्ये काम करणारे जे मान्यवर आहेत ते काम करत असताना पब्लिसिटी, प्रसिद्धी याची कधी अपेक्षा ठेवत नाहीत आणि मग त्यांचं काम संपूर्ण समाजासमोर येत नाही. आणि त्यामुळे त्यांनी हा एक उपक्रम सुरू केला की वेगवेगळ्या व्यक्तींची किंवा व्यक्ती समूहांची अशा प्रकारची कॉफी टेबल बुक तयार करायची. ह्या त्यांच्या वर्षभरातल्या प्रयत्नातला सगळ्यात मोठा प्रयत्न हा आहे की त्यांनी जैन समाजातल्या, आता आपण पाहिलं की व्हरायटी, कोणी चांगला बिल्डर आहे, कोणी चांगला वकील आहे, कोणी चांगला डॉक्टर आहे, कोणी युनिक प्रॉडक्ट डेव्हलप केला आहे, पण जे केलं आहे त्याच्यामध्ये यश मिळवलं आहे आणि यशाच्या बरोबरीने, पैसे कमवण्याच्या बरोबरीने ज्यांनी सामाजिक बांधिलकी मांडली, सोशल कमिटमेंट मांडली, अशा अनेकांचं मिळून कॉफी टेबल बुक करण्याचा प्रयत्न केला. हा मोठा एक्सरसाइज आहे, कारण एकावर करायचं असेल तर त्याच्या सगळ्या पैलूंची माहिती घेता येते, पण इतक्या जणांचा बायोडाटा गोळा करणं नुसता कागदावरचा बायोडाटा नाही, तर लोकांमधून त्यांच्याबद्दलच्या प्रतिक्रिया घेणं, नाही तर एखादं नाव चुकीचं पण येऊ शकतं. असा एक मोठा प्रयत्न त्यांनी केला आणि जैन समाज यशोगाथा या नावाने कॉफी टेबल बुक जे आज पब्लिश होत आहे त्याला व्यासपीठावर राज्याचे कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढाजी होते, पण त्यांना मुंबईला एका कार्यक्रमात पोहोचायचं असल्यामुळे त्यांनी आपल्या सगळ्यांची परवानगी घेतली. व्यासपीठावर सम्राट फडणीस जे आहेत, जे सकाळ माध्यम समूहाचे संपादक आहेत, सकाळचे दोन आणखीन खंदे नेते की जे अशा सगळ्या गोष्टींना लीड करत असतात, अंकित काणे आणि धनंजय बिजले, आणि ज्यांचा सन्मान झाला, ज्यांचं कॉफी टेबल बुकमध्ये खूप चांगला परिचय छापला गेलेला आहे, असे सगळे मान्यवर बंधू आणि भगिनी. माझ्या आधी सम्राटजींनी पण मांडणी केली आहे आणि मंगलप्रभातांनी मांडणी केली आहे की जैन समाज हा कितीतरी वर्ष, म्हणजे काही काही जणांना तर आठवणार पण नाही, इतक्या पिढ्यांपासून महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शहरामध्ये व्यवसायाच्या निमित्ताने आला आणि करता करता आपला मूळ विचार न सोडता, हे त्यातलं वैशिष्ट्य आहे. आपला मूळ विचार काय, तर व्यवसाय सचोटीने करणं. जैन पंथ जो आहे त्या पंथाची जी काही तत्व आहे, मग प्रामुख्याने अहिंसा आहे, नम्रता आहे, सादगी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचे सेवा आहे. मूळ तत्वांना तिलांजली न देता त्याला डायल्यूट न करता, त्याला पातळ न करता वर्षानुवर्ष ही सगळी मंडळी आपापल्या शहरामध्ये स्थिरावली आणि समाजातल्या सगळ्यांना वेगवेगळ्या प्रकाराने ती आधार निर्माण झाले. मग कोणाला नोकरी मिळाली, कोणाला त्यांच्या सेवा संस्थेमधून सेवा मिळाली, कोणाला वेगवेगळ्या प्रकारचं नेतृत्व मिळालं. असा एक माझ्या आधीच्या दोन्ही वक्त्यांनी उल्लेख केल्याप्रमाणे हा समाज तिथल्या एकूण जनजीवनाशी पूर्णपणे समरस झाला. वेगळं बेट करून कधी राहिले नाही. वेगळ्या कॉलन्या काही ठिकाणी असतील, पण संपूर्ण समाजामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी राहणं, वेगवेगळ्या ठिकाणी व्यवसाय करणं, त्या शहरामधल्या सगळ्यांना आपल्या व्यवसायाचा फायदा मिळेल असा प्रयत्न करणं, असं जैन समाजाचं राहिलं आहे. आणि ते पुण्यामध्ये सुद्धा एक समाजाचं म्हणून एक वैशिष्ट्य, एक आकर्षण आणि एक प्रभाव राहिला आहे. तर मी सगळ्या यामध्ये ज्यांचे ज्यांचे उल्लेख झालेले आहेत त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि ज्याचा उल्लेख मंगलप्रभाजींनी केला की तुम्हाला तुमच्या व्यक्तिगत जीवनामध्ये वेगवेगळ्या ठिकाणचे पुरस्कार मिळण्यासाठी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांना तुमची माहिती होण्यासाठी त्या कॉफी टेबल बुकचा नक्की उपयोग होईल. त्यामुळे मी सकाळ समूहाचे खूप मनापासून आभार मानेन, खूप मनापासून अभिनंदन करेन. एक मुद्दा मांडून मी माझं बोलणं संपवेल की जसं वेगवेगळ्या व्यवसायाच्या क्षेत्रामध्ये जैन समाज स्थिरावला, तसं आगामी काळामध्ये संपूर्ण जगाची गरज लक्षात घेऊन काही नवीन नवीन विषयांमध्ये जाण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे की ज्याच्यामध्ये व्यवसायही आहे, पैसे कमवणंही आहे आणि काही ना काही परिवर्तन, काही ना काही बेसिक सोल्युशन आहे. उदाहरण दिलं की विषय कळतो. या ठिकाणी रघुनाथ माशेलकर राहतात, जे जगातले फार मोठे सायंटिस्ट मानले जातात. हळद या विषयाचं पेटंट हे भारताला मिळवण्यात त्यांचा मोठा वाटा आणि एकूण 54 डॉक्टरेट त्यांना मिळाले. म्हणजे देशातलं तर माजी राष्ट्रपती अब्दुल कलामांनंतरचं हे मोठं नाव आहे आणि जगातही 83 PhD असा उच्चांक असेल त्यानंतर डायरेक्ट रघुनाथ माशेलकरांचं नाव येतं. त्यांनी एक उपक्रम गेली काही वर्ष चालवला की अशा प्रकारची समाजाला उपयोग पडणारी जी संशोधनं होतील त्या संशोधनाचं प्रॉडक्ट होईल, तो प्रॉडक्ट मार्केटमध्ये आणण्यासाठी मदत करायची आणि त्याला पुरस्कार द्यायचा आईच्या नावाने. एखादा इन्स्ट्रुमेंट सांगायचं झालं तर साधारणतः 10 पैकी 9 लोकांना शुगर आहेच आणि दर 3 महिन्याने ब्लड काढून टेस्टिंग आहे. तर कितीही आपण सहनशील असतो तरी दर 3 महिन्याने तो दिवस आला की काय तर ब्लड काढणार. तर एका तरुणाने एक इन्स्ट्रुमेंट असं शोधलं की ज्यात ब्लड न करता सुद्धा आपल्याला ब्लड शुगर टेस्ट करता येईल. केवळ आणि केवळ आपण जसं ऑक्सिजन टेस्टिंगसाठी कोविडमध्ये एक इन्स्ट्रुमेंट आपल्याकडे आलं, तसं हे इन्स्ट्रुमेंट आहे. ज्या इन्स्ट्रुमेंटला आपल्या बोटामध्ये घातल्यानंतर स्क्रीनवर आपली शुगर येते, ब्लड न काढता सुद्धा. आता हे खूपच मोठा शोध आहे की ज्या शोधामध्ये 26 वर्षाच्या एका तरुणाने हा शोध लावला तर त्याला तर जगभर मान्यता मिळाल्यामुळे खूप पैसे मिळणारच आहेत, रॉयल्टी मिळणार आहे, कोणीतरी त्याचा प्रॉडक्ट हा टेक ओव्हर करणार आहे. पण सर्वसामान्य शुगर असणाऱ्या अनेकांना रिलीफ मिळाला की आता ब्लड काढून द्यायची आवश्यकता नाही. मला असं वाटतं की अशा काही प्रॉडक्ट, कारण बऱ्याच वेळा काय होतं की व्यावसायिक, मी स्वतः एक छोटा व्यावसायिक आहे, राजकारणी असतो तर सुद्धा नितीनजीने आम्हा सगळ्यांना हा मंत्र दिलेला आहे की राजकारणी माणसाला स्वतःचा काही व्यवसाय पाहिजे. अदरवाईज लोक काय म्हणतात की राजकारणातून याचं घर चालतं. माझा एक छोटा व्यवसाय, टेलिकॉमची कंपनी आहे, वायरलेसमध्ये आमची मोनोपॉली आहे, अनेक राज्य मला माझ्या कंपनीला नेटवरून शोधतात. आणि त्यामुळे आपण आपला परंपरागत व्यवसाय नॉर्मली सोडायला तयार नसतो, की नवीन करायचं तर नवीन झगझग निर्माण होणार. मला असं वाटतं की या निमित्ताने जैन समाजाचं सेवा कार्य ह्या विषयात मला काही सुचवायचं आहे, शेवटचं एक वाक्य. पण व्यवसाय काही असं सुचवायचं आहे की ज्याला हटके म्हणतो, रुटीनपासून बाजूला येऊन काही इन्व्हेस्टमेंट असं युनिक प्रॉडक्टमध्ये आपण केली तर अल्टिमेटली तो प्रॉडक्ट मार्केटमध्ये चालला तर पैसे पण आहेत. आणि अशी नवनवीन इन्स्ट्रुमेंट म्हणजे ॲनिमिक महिला ज्यांच्या शरीरात रक्त कमी असतं, तर रक्तच बोंबलायला कमी आणि तुम्ही ॲनिमिक पर्सेंटेज काढायला ब्लड काढणार, तर त्यालाही एक इन्स्ट्रुमेंट असं आलं की ती बाई त्या अंगठा त्या मशीनवर ठेवते आणि तिची ॲनिमिक पोझिशन स्क्रीनवर येते. अशा प्रॉडक्टमधून माणसालाही रिलीफ मिळेल, तुम्हाला थोडंसं डेव्हिएशन मिळेल. एक व्यवसाय उत्तम चालला आहे, एक मुलगा नव्याने व्यवसाय झाला, चल तू जरा हा प्रॉडक्ट बघ, असं एक जैन समाजाचंही संपत्ती पाहून त्यांचं व्यवसायातलं कौशल्य पाहून मला सुचवावंसं वाटतं. आणि दुसरा मुद्दा सेवेच्या बाबतीत सुद्धा, साधारणतः आपल्या समाजामध्ये सेवा म्हटल्यानंतर एक प्रकार ठरलेला आहे. सेवा म्हणजे काय, तर आपण रक्तदान शिबिर करू, सेवा म्हणजे काय, ते हॉस्पिटल काढू, सेवा म्हणजे काय, ते गोशाळा काढू. तर सेवेचे सुद्धा खूप प्रकार आता समाजाची आवश्यकता बनलेली आहे.
विधान परिषद आमदार आहे श्रीकांत भारतीय, तर त्याने एक 10-12 वर्षापूर्वी ठरवलं की आपल्या समाजामध्ये, आपल्या सरकारमध्ये अनाथालयामध्ये जो मुलगा असतो, जो अनाथ आहे, कोणाचा माहिती नाही, गव्हर्नमेंटची व्यवस्था आहे की अनाथालयामध्ये ठेवतो, पण 18 वर्ष पूर्ण झाल्याच्या व्हेरी नेक्स्ट डे त्याने अनाथालय सोडायचं असतं. अरे पण त्याला आई वडील तर सापडलेच नाही आणि 18व्या वर्षी तुम्ही म्हणणार की उद्या तुझा. यावर देवेंद्रजी काही काम करतायत, पण मीनवाईल त्यांनी तर्पण नावाची एक संघटना स्थापन केली. आजपर्यंत हा प्रोजेक्ट कोणीच केला नाही. मला नेमकं सुचवायचं की हे की त्या सामाजिक उपक्रमामध्ये सुद्धा थोडे हटके काही नवीन आवश्यकता समाजाची पाहून करायला लागेल. त्यांनी तर्पण नावाची संस्था निर्माण केली आणि आज जवळजवळ 2018 वर्ष पूर्ण झाल्यामुळे त्यांना अनाथालय सोडावं लागतं. व्हेरी नेक्स्ट डे ते रस्त्यावर येतात. अशांच्या शिक्षण आणि त्यांच्या लग्नापासूनची सगळी जबाबदारी त्यांनी स्वीकारली. हा त्यांचा प्रोजेक्ट इतका यशस्वी झाला की खूप मोठमोठे इंडस्ट्रीज त्यासाठी पैसे तर देतात, पण सरकारने ह्यावर आम्ही काही करू तेव्हा करू, तोपर्यंत सरकारच्या वतीने काही मुलं त्यांना कनेक्ट करायला सुरुवात केली. म्हणजे सरकारने त्याला मान्यता दिली की तुम्ही हे करा. तर अशा प्रकारची सेवा म्हटल्यानंतर म्हणजे समजा नॉर्मल समाजामध्ये काय, आपण एक गणपती उत्सव करू, त्यानिमित्ताने लोकांना एकत्र आणू, एक व्याख्यान आयोजित करू. तर अशी काही बदलत्या समाजाच्या गरजा. चला अजून एक उदाहरण देतो की समाजामध्ये एकल महिला नावाचा शब्द आपण समजून घेतला. एकल महिला काय आहे, तर जिचा नवरा गेलाय किंवा जिच्या नवऱ्याने घटस्फोट दिलाय किंवा नवरा आहे पण तो काही करत नाही आणि तिला एकटीला संसार खेचावा लागतो आहे, अशा महिलेला म्हणतात एकल महिला. गव्हर्नमेंट त्यावरही काही ना काही निर्णय करते आहे, पण या एकल महिलेची खूप मोठी ओढाताण चालली आहे. कारण नवरा मगाशी म्हणून गेला तरी घटस्फोट झालाय का दिवसभर दारू पितो, तर तिला कुटुंब चालवण्यामध्ये मदत करणं. माझं एक स्टोअर आहे समुत्कर्ष नावाचा, आम्ही निर्णय केला की आमच्या सगळ्या वस्तू ह्या 50% डिस्काउंटमध्ये आम्ही देणार, जेणेकरून 4000चा किराणा त्याला 2000 मध्ये मिळेल. आता ही एक मोठी म्हणजे एका कोथरूडमध्ये आम्ही सर्वे केल्यानंतर 788 महिला अशा सापडल्या की ज्या एकल महिला या व्याख्येमध्ये येतात. आणि म्हणून एका बाजूने व्यवसायाचे स्वरूपही बदलावे लागतील, एका बाजूने सामाजिक कामाचे पण स्वरूप बदलावे लागतील. असं भरपूर करणाऱ्या तुम्हाला, शेवटी करणाऱ्याला सांगतो आपण, जो न करणार आहे ए क्या पडी आहे आपला आपला देखो, त्याला कोण सांगणार. तर माझ्यासमोर अशी मंडळी बसलेली आहेत की ज्या सगळ्यांच्या ॲन्युअल टर्नओव्हरची टोटल ही 1 लाख कोटी किमान होईल, बरोबर ना?
जास्तच होईल ना, मी जरा कमीच सांगतोय का. एक म्हणजे मी बसल्या बसल्या मोजलं की यांचे किती, यांचे किती, 1 लाख कोटीपेक्षा जास्त टर्नओव्हर आहे अशी मंडळी ती बसलेली आहे. देशामध्ये 10 राज्य असे आहेत की ज्यांचं ॲन्युअल बजेट पण 1 लाख कोटी नाही, तर तुमचा बिझनेसच 1 लाख कोटी आहे. तर तुम्हालाच सांगणार की तुम्ही काही चांगलं काम करा. तर पुन्हा एकदा सकाळचं अभिनंदन, आपलं अभिनंदन, खूप शुभेच्छा.